चार बांगडे सापडले आहेत, करूया कढी. आमच्या तळाशिलातले तोंडोळीतले बांगडे. हो बघ, बांगडे गावले चार, फ्राय करूया. चला मावशे, चला चला, बांगडे गावले चार. चला आता इकडे. ताई, बांगडे सापडले, मला कढी करून घाल आणि फ्राय पाहिजे.
अरे वा वा वा, कसले ताजे ताजे बांगडे होत रे. खय गावले?
समुद्रात.
वाव. चला तर मग आपण बनवूया बांगडे फ्राय आणि बांगड्याचा रस्सा मस्तपैकी. आता आपण बांगडे आधी साफ तर करून घेऊया. तो हा मालवणी बांगडो. हे झालं बांगडो साफ करून. आता याका मी चिरा मारते, कारण आपल्याला ह्यो फ्राय करूचो. तो आपण आता घेतलं अफलातूनचो फ्राय मसालो. आपण लावूया त्याका चांगलोसो. तो मसालो होयो असतलो ना, तर तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती कॉल करू शकता, नाहीतर अफलातून रेस्टॉरंट हा ठाण्यात ब्रह्मांडमध्ये आझादनगरला, थंयसर वय ते पॅकेट असत फ्राय मसाल्याचे, तर ते तुमका गावतीत थंय. ह्यो मसालो लावून झालो. आता आपण तांदळाच्या पिठामध्ये वाईस घोळवूयात आणि त्याका फ्राय करूक टाकूयात. ह्यो बघा असं मस्तपैकी आता आपण हे कुरकुरीत छानपैकी असे फ्राय करून घेऊयात. वाईस जरा झालो हा बांगडो एक साईडने असं वाटता माका. अफलातून फ्राय मसाल्याची कमाल बघा, किती मस्त झालाय ना बांगडा, चमचमीत आणि कुरकुरीत आणि सुगंध तर आहा हा, खरंच खूप सुंदर झालाय. या खायला. बांगडा मस्तपैकी फ्राय होऊन रेडी झालेला आहे. आपण काढूयात त्याला. बघा कसे झालेत मस्त. बघा कसे झालेत की नाही छान छान अफलातून फ्राय मसाल्यामधले बांगडे. चला येळेक जाऊया मग खाऊ बांगडो.
हा मंडळी, तोंडवळी तळाशीलचा बीच तुमच्या पाठीमागे तिकडे जबरदस्त असा तुम्ही पाहू शकता. पाठीमागे समोर बीच आहे आणि या बीचवर आपल्याला बांगडा सापडला, पापलेट सापडला, सुरमई पण आपल्या इकडे सापडली. आणि मंडळी, सुरमई आपण कापून घेतली, पण ट्राय करूया मंडळी. जबरदस्त फिश आहे आपल्यासमोर. मंडळी, इकडे मस्त असा बांगडा तुम्ही पाहू शकता किती साईजला मोठा आहे आणि ताईंनी मस्त फ्राय करून दिलेला आहे. मंडळी, ट्राय करूया. आपल्या तुमच्या मसाल्यातला हा बनलेला बांगडा आणि झटपट बनला. हा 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 हा, काही खावं ना ते समुद्रकिनारी खावं आणि सी फूड तर समुद्रकिनारी खावंच खावं. तोंडवळी तळाशीलचा बीच, तिकडे सनसेट जबरदस्त असा आणि जबरदस्त आपला तुमच्या मसाल्यामध्ये बनलेला हा बांगडा. मंडळी, ट्राय करूया.
Super tasty. Try करूया. लाजवाब लाजवाब. तुम्हाला ताईंची रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. ज्या तुम्हाला मसाला पाहिजे असेल तर दिलेल्या नंबरवर संपर्क करा आणि आवडल्यास व्हिडिओ शेअर करा.